मराठी कविता वाचन करत आहे. कवितेचे नाव आश्चर्य. पोट दुखो, पाठ दुखो, हात दुखो मान, डोकं दुखो, पाय दुखो, नाक दुखो कान, काही झालं तरी आपलं औषध पोटात घ्यायचं. औषधाला कसं कळतं कुठल्या गल्लीत जायचं? जिथं दुखतं तिथं कसं हे औषध पोचतं? उजेड नाही, दिवा नाही, त्याला कसं दिसतं? हात गल्ली, पाय गल्ली, पाठीचं पठार, छातीमधला मोठा चौक, पोटाचा उतार. फासळ्यांच्या बोळामधून इकडे तिकडे वाटा, औषधाला कसं कळतं कुठून जातो फाटा? लाल हिरवे दिवे नाहीत, नाही पाटी खुणा, पोलीस दादा कुठंच नसतो, वाटा पुसतं कुणा? आई, असं वाटतं की इतकं लहान व्हावं, गोळीबरोबर पोटात जाऊन सारं बघून यावं. आईनं गपकन धरलं, म्हणे बरी आठवण केली. आज तुझी आहेच राजा एरंडेलची पाळी, एरंडेलची पाळी. धन्यवाद.